नमस्कार, The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. बार आणि बेंच यांच्यातील दरी कमी व्हावी यासाठी latur जिल्ह्यातील ausa येथे ausa विधिज्ञ मंडळ आयोजित न्यायालयीन अधिकारी कर्मचारी आणि विधिज्ञ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने उटगे मैदानात भव्य टेनिस बॉल criket स्पर्धा संपन्न झाल्या. या criket स्पर्धेचे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तरचे PI Mokashi साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच पहिल्या सामन्याचे टॉस The Ringan लाईव्हचे संपादक राजू पाटील यांनी केले, तर अंतिम सामन्याचे टॉस दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तरचे श्रीमती साबळे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी फलंदाजीचा आनंदही लुटला. या एकदिवसीय criket स्पर्धेत एकूण 7 संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेतील अंपायर म्हणून कपिल मुंगळे व महबूब करपुडे यांनी काम पाहिले, तर ॲडव्होकेट श्रीधर जाधव, ॲडव्होकेट शहानवाज पटेल यांच्या विनोदी समालोचनाने उपस्थितांचे मनोरंजन केले. या स्पर्धेचे संपूर्ण नियोजन ॲडव्होकेट शिवराज राजुरे, ॲडव्होकेट विशाल वागदरे, ॲडव्होकेट सिकंदर पटेल यांनी केले होते. शेवटी स्पर्धेच्या पारितोषिक वितरणावेळी आयोजकांच्या वतीने न्यायाधीश PI Mokashi, न्यायाधीश NB Rathod, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मुक्तेश्वर वागदरे, ॲडव्होकेट सुभाष राचट्टे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कप्तान गंभीरे यांच्या न्यायालयीन कर्मचारी अ संघ यांना प्रथम विजेतेपदाचे, तर ॲडव्होकेट किशोर टिके यांच्या न्यायालयीन कर्मचारी 11 यांना उपविजेतेपदाचे पारितोषिक कप देण्यात आले. तसेच उत्कृष्ट खेळाडू म्हणून ॲडव्होकेट संतोष चौंडे, ॲडव्होकेट अतुल पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट MP Shaikh, सचिव MB Kadam यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी न्यायाधीश मोकाशी व ॲडव्होकेट वागदरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर पाहुयात या स्पर्धेतील अंतिम सामन्यातील काही क्षण.
आज मला पूर्ण दिवस ही मॅचेस एन्जॉय करण्याचा प्रसंग आला. मागच्या वर्षी पण आपण मॅचेस घेतल्या होत्या, पण ह्या वर्षी जो ग्राउंड चूज केला आहे तो छान होता आणि त्यामुळे अजून चांगलं स्वरूप आलं मॅचेसला. सर्वांनी मन लावून खेळले सर्व आणि राठोड साहेबांनी पण खूप इंटरेस्ट घेतला मॅचमध्ये. मलाही खेळावं असं वाटलं, पण माझ्या बॅटला बॉल लागतच नाही. <laughs> माझी प्रॅक्टिस नाही, शाळेत खेळायचो, कॉलेजमध्ये खेळायचो, पण आता प्रॅक्टिस करू, पुढच्या वेळेस मॅच खेळू, त्याच्यात मी असेल ही खात्री देतो. आणि यांच्या शूटिंगमुळे पण असं मॅच लाईव्ह चालू आहे टीव्हीवर असंही वाटत होतं. आणि खरंच पूर्ण दिवस गेला, पण असं वाटत नाही की आज इथून जावं परत. आणि तसंच SH Patel साहेब आणि जाधव साहेबांनी कॉमेंट्री इतक्या छान केल्या आहेत की ते काय खाऊन आले होते सकाळपासून काय माहिती, पण खूपच चांगली कॉमेंट्री केली आणि आम्ही एन्जॉय केला, खूप एन्जॉय केलं आणि सर्वांनी खूप चांगलं योगदान दिला, त्याबद्दल धन्यवाद.
आज सकाळी साधारण 8:30पासून मी साहेबांसोबत इथं आहे. आनंद वाटला, आम्हालाही आमचे मागचे दिवस आठवले. 1975 ते 80 या काळामध्ये, या वर्षामध्ये आम्ही अशाच टुर्नामेंट अरेंज करत होतो, परंतु त्या टुर्नामेंट ज्या होत्या त्या लेदर बॉलच्या टुर्नामेंट होत्या. आणि आम्ही म्हणजे आमच्या कॉलेज जीवनामध्ये लेदर बॉलनंच आम्ही खेळलेलो सगळे मॅचेस. त्यामुळं नुसतं औशामध्येच खेळलो असं नाही, आम्ही धाराशिव असेल, संभाजीनगर असेल, वेगवेगळ्या ठिकाणी ओपन टॉलला आम्ही जायचो. त्याच्यामध्ये आमचे सर्व सिनियर लोक होते. आज या ठिकाणी आमच्यासोबत खेळलेले एक 7-8 लोक येऊन गेले आज या ग्राउंडवर आणि त्यांनी आपली हजेरी लावून आपलं असं सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक केलेलं आहे. खऱ्या अर्थानं हा एक चांगला योगायोग आणि आनंद आपण या ठिकाणी घेतला. खरं म्हणजे मला एक 2 दिवस अगोदर जर कळलं असतं तर मी सुद्धा कुठल्या तरी टीममध्ये जॉईन झालो असतो. म्हणजे आज 69 जरी रनिंग असलं तरी आजही जोश तोच कायम आहे जो कधी होता. आपण अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी ह्या मॅचेस दिवसभरामध्ये या ठिकाणी घेतलेल्या आहेत, एक दिवसाच्या मॅचेस, परंतु नेटकं संयोजन आणि त्याच्यामध्ये खुमासदार कॉमेंट्री. आजच्या खऱ्या अर्थानं आजच्या या सर्व टुर्नामेंटमध्ये या ठिकाणी सगळ्यात आकर्षण जर कुठलं असेल तर खुमासदार कॉमेंट्री, मग आमचे जाधव साहेब असतील, पटेल सर असतील, मजर पटेल होते ना, गोगरे असतील, या सर्व लोकांनी अत्यंत म्हणजे लोकांना आपण एक आनंद देण्याचं काम दिवसभर या ठिकाणी केलेलं आहे, असं मला या ठिकाणी आपल्याला नम्रपणानं नमूद करावं असं वाटतंय. तो शेवटी निश्चितपणानं जो विजेता संघ आहे, खरं म्हणजे राठोड साहेबांची जी तळमळ आणि ही होती, जिद्द होती, ती खूप होती. आणि मोकाशी साहेब खरं म्हणजे ओपनिंगला जो शॉट तुम्ही मारला होता, मला वाटलं साहेब आपण खरं म्हणजे खेळायला पाहिजे होतं, तुम्ही म्हणजे क्रीज सोडून खऱ्या अर्थानं जायला नको होतं. आपण या ठिकाणी चांगला खेळ या ठिकाणी खेळला म्हणजे खेळू शकला असता असं या ठिकाणी मला वाटतंय. पण आपणही मला वाटतंय काही काळ खेळलेलं आहात criket, आणि आजही आपण या ठिकाणी criket चा एन्जॉय घेतोय. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात चांगला सामना हा आज या ठिकाणी झालेला आहे. दोन्ही संघाचे या ठिकाणी मी वैयक्तिक आणि आमची जी जुनी टीम आहे त्या जुन्या टीमच्या सगळ्या खेळाडूच्या वतीने या ठिकाणी सगळ्याचं अभिनंदन करतो.
ये मोकाशी साहब बीट हुए. अगली गेंद बहुत ही खूबसूरत ड्राइव किया ऑफ साइड की दिशा में और इस एक रन के साथ मोकाशी साहब ने अपना खाता खोला और उनके टीम का भी खाता उस का अपने हाथ खोलने के लिए राठौर साहब ने बैकफुट पर के द्वारा आगे आकर उठाकर खेला है. बहुत ही खूबसूरत स्ट्रोक, स्ट्रेट ड्राइव किया यहाँ पर और उतने ही फुल टॉस गेंद फ्लिक किया लेग साइड की दिशा में, गैप में गेंद चली गई. फील्ड बहुत ही अच्छा स्ट्रोक और यहाँ पर देखते हैं आउटी क्या करते हैं. आउटी ने यहाँ पर कैच ड्रॉप किया. बहुत अच्छा स्ट्रोक, संतोष आउटी उसे कैच करने की कोशिश.
जबरदस्त बोल्ड झालेले आहेत सुहास पाटील.
और जारी मुकीद की काफी अच्छी और फिर से यहाँ पर दूसरा विकेट का चांस, मुकीद कैच ले सकते हैं यहाँ पर और लेना भी चाहिए, काफी आसान. और जारी अतुल पाटिल गेंद करेंगे, उतनी अच्छी फील्डिंग और यहाँ पर रनआउट का चांस जरूर है और डायरेक्ट हिट मारने की कोशिश में उन्होंने मिस किया. अगर वहां पर भागते आकर अगर लगाया
बॉलिंगचा अनुभव गंभीर साहेबांना आणि मारलेला आहे अतुल पाटील यांनी षटकार. काय करू शकतात ते नाही. जबरदस्त क्लीन बोल्ड झालेले आहे. जबरदस्त बॉलिंगचं प्रदर्शन सातेकरना आणि मारलेला आहे नितीन राठोड यांनी बॉल.
क्लीन बोल्ड झालेला आहे. मुकेश साठेला फार मोठं यश आलेलं आहे. सामना करतील नितीन राठोड. फुल टॉस बॉलाने क्लीन बोल्डचा अपील केलेला आहे.
उठाकर खेलना चाहते थे साठे ने, स्ट्रोक खेला है लेकिन वहां पर सिर्फ एक रन मिलेगा.